माझं घर आहे. माझ्या आई सिटी मध्ये कामाला आहे. मावशी. हे जर पाहून म्हणतात आपलं की घरात सामान पण काढत होतो ना, 4 वाजता मी दरवाजे काढत होतो रात्री.
पहाटे 4ला, हा.
4ला. 4:30ला मी आणि माझे मित्र इथून खेडला गेलोय दरवाजे घेऊन. आणि अजून त्या पार्किंग मध्ये माझे दरवाजे आहेत.
म्हणजे हे जे सांगतात म्हणजे तुम्हाला पूर्ण नोटीसचा वेळ दिलता घर खाली करायला, हे सगळं खोटं आहे.
अख्खा अंधार होता पूर्ण माझ्याकडे व्हिडिओ पण आहे. नोटीस दिली नाही त्यांनी, फक्त अनाउन्समेंट केलं की बाबा
मित्रांनो, तोंडी नोटीस दिली मित्रांनो आणि लगेच लाईट कापल्या, अंधारात यांनी आपलं सामान बाहेर काढलंय.
सगळं चार्जिंग नव्हती, मोबाईल नव्हता, मित्रांना बोलवता आलं नाही, कुणाला बोलवता आलं नाही. आम्ही दोघं जण डोक्यावर दरवाजे घेऊन तिकडे जात होतो का बाबा जेवढं आपलं शक्यतो जेवढं वाचवता येईल तेवढं वाचवायचा प्रयत्न करत होतो.
मित्रांनो, खरी बाजू ही आहे, लक्षात घ्या. या गरिबांची इंटरव्ह्यू घेण्यासाठी कॅमेरावाले, टीव्हीवाले किंवा प्रेसवाले येणार नाहीत, पण याच्यासाठी रयतेचा शिलेदार म्हणून, शिवाजी महाराजांचा मावळा म्हणून मी आलेलो आहे आणि ह्यांचं दुःख तुमच्या समोर मी मांडतोय मित्रांनो. हे जगासमोर यासाठी मांडायचं आहे की अशा प्रकारचं अनेक ठिकाणी अन्याय पुढे होऊ नये याच्यासाठी ह्या लोकांनी लढण्यासाठी सज्ज झालं पाहिजे आणि जो समाज लढत नाही त्याला रडण्याशिवाय पर्याय राहत नाही. म्हणून भविष्यातील नागरिकांनी रडायची वेळ येणार नाही, म्हणून मित्रांनो तुम्ही लढलं पाहिजे. इथे बघा, या घरांना नंबरिंग पण दिलेलं आहे मित्रांनो. म्हणजे तुम्ही लाईट देता, पाणी देता, वीज देता, मला सगळं देता, त्याला नंबर पण देता. म्हणजे एवढं सगळं होसपर्यंत तुमचे अधिकारी पैसे खातात आणि जेव्हा हे प्रकरण न्यायालयात जातं, कोणतरी न्यायालयात तक्रार करतं, तिकडचं प्रकरण इकडं शिकवलं जातं. केवढी मोठी शोकांतिका आहे मित्रांनो. आणि ह्या 36 लोकांचं घरं पाडली गेलेली आहेत. अत्यंत वाईट परिस्थिती मित्रांनो. आणि सगळं सर्वसामान्य माणसं आहेत बरं काही. तू काय करतो बाळा?
मी चिमडीमध्ये कंपनी कामाला आहे.
हा.
हा, माझी आई सिटी प्राईड शाळेत कामाला आहे, वरी शाळा आहे ऑफिसमध्ये.
हा. हो.
मावशी आणि वडील पण कंपनीत कामाला आहे, दिदी DY Patil मध्ये कामाला आहे.
हा. हा, म्हणजे मित्रांनो अत्यंत सर्वसामान्य कुटुंबातली ही सगळी मंडळी येतं, यांच्यावरती हा मोठा अन्याय झालेला आहे. म्हणून माझी अपेक्षा आहे महाराष्ट्रातील सर्व लोकांनी आम्हाला साथ द्या. आपण ह्या संदर्भामध्ये ह्या लोकांसाठी माणुसकीच्या नात्याने, हे बघा, ह्यातलं कोणी माझ्या गावातलं नाही, ह्यातलं कोणी माझं नातेवाईक नाही, ह्यातलं कोणी माझा मित्र नाही, मी आज पहिल्यांदा यांना भेटतोय, तरीसुद्धा या महाराष्ट्रातल्या ह्या माणसांसाठी आपण सगळ्या महाराष्ट्राने एकोपाने उभं राहिलं पाहिजे आणि या सर्व लोकांचं पुनर्वसन करण्यासाठी आपण सगळ्यांनी पुढं सरसवलं पाहिजे. पहिली मागणी तर माझी हीच की महापालिकेने यांची राहण्याची सगळी व्यवस्था केली पाहिजे आणि हे सगळं नुकसान भरपाई महापालिकेने दिलं पाहिजे, कारण त्यांनी पहिली वीट लावताना जर विरोध केला असता तर हा सगळा बांधकामाचा खर्च वाया गेला नसता. त्यामुळे ह्यांचं जे काही नुकसान झालं आहे त्याला पालिकेचा हलगर्जीपणा जबाबदारी आणि पालिकेचे अधिकारी जे काही रात्री रात्री रात्रीतून येऊन 1-1 1.5-1.5 लाख रुपये घेऊन जात होते, त्याच्यामुळे ह्यांना वाटलं की आपल्या घरांना काय होणार नाही आणि त्या कॉन्फिडन्समधून हे लोक पुढे गेले. खरं तर अशा कामाला त्यांनी लेखी काही दिली नाही, कधीच नोटीस लेखी दिलेली नाही, कधीच काही लेखी नाही आणि त्यामुळे ह्या लोकांनी त्यांच्यावर विश्वास ठेवत गेले, काम पुढे जात गेलं आणि आता उभं राहिलेलं काम आपलं पडेल त्यापेक्षा आपण म्हणजे हे ब्लॅकमेलच केल्यासारखं झालं ना, नाही तर तुमचं पाडतो मला 1 लाख रुपये, हे ब्लॅकमेलिंग झालं मित्रांनो. असं ब्लॅकमेल करत करत त्यांचं हिमले चढवले गेले आणि शेवटी त्यांचा विश्वासघात करून अशा प्रकारे त्यांच्या आयुष्याचं हे खंडर केलं. मित्रांनो, एखाद्या देशाविरुद्ध युद्ध पुकारल्यानंतर जे नुकसान नागरिकांचं, सामान्य नागरिकांचं होतं, बॉम्ब टाकल्यानंतर, अण्वस्त्र टाकल्यानंतर, त्याच्यापेक्षा जास्त मोठं नुकसान हे पालिकेच्या ह्या अधिकाऱ्यांमुळे ह्या नागरिकांचं झाले. आणि म्हणून या उर्मट लोकांना आम्ही न्यायालयाच्या कटघऱ्यामध्ये उभे करणार आहोत आणि त्यांना हा जाब विचारणार आहे.
आणि ह्या निष्पाप लोकांचे जे नुकसान केलेले आहे त्याची नुकसान भरपाई करून मागणार आहे.
दुकान पण गेलं, घर पण गेलं, दुकान पण गेलं.
कुठे होतं ते?
कुदळवाडीचं दुकान होतं. दुकान पण पाडलं आणि घर पण पाडले.
आपण गजानन सेपरेट घेऊ.